नमस्कार मंडळी, हिवाळा सुरू झाला की हिवाळ्यामध्ये आपल्याला अनेक आजार डोकं वर काढत असतात. त्यातल्या त्यात सांधेदुखी, डोकेदुखी आणि केस गळती अशा अनेक आजारावरती रामबाण असे 3 महिने टिकणारे 2 किलो ड्रायफ्रूटचे लाडू कसे बनवायचे याचा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. यासाठी लागणारं साहित्य 1.25 किलो खिसलेलं खोबरं, 125 ग्रॅम गव्हाचं पीठ, 125 ग्रॅम खारी पावडर आणि अर्धा किलो गूळ, 100 ग्रॅम काजू, 100 ग्रॅम बदाम आणि 30 ग्रॅम डिंक घेतलेला आहे आणि अर्धा किलो तूप घेतलेलं आहे. सगळं साहित्य जर मोजून घेतलं की लाडू अजिबात चुकत नाहीत आणि रुचकर तयार होतात. त्याला सुरुवातीला जे आपण 125 ग्रॅम गव्हाचं पीठ स्वच्छ चाळून घेतलं होतं ते कढईमध्ये घालून हलकं होईपर्यंत खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. साधारण मला 15 ते 20 मिनटं वेळ लागलेला आहे हे पीठ भाजण्यासाठी. खरपूस भाजल्यामुळे लाडू रुचकर होतात आणि पीठ देखील हलकं होतं. पीठ आपल्याला लो टू मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. पीठ छान हलकं झालं आहे आणि सुगंध देखील छान सुटलेला आहे. मी गॅसवरून हे पीठ काढून एका पसरट भांड्यामध्ये पसरून ठेवलेलं आहे. परत त्याच कढईमध्ये आपल्याला 2 भागामध्ये हे खोबरं छान गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. खोबरं परतून घेतल्यामुळे लाडू रुचकर होतात. आपल्याला हे करपू द्यायचं नाही, फक्त गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला हे लो टू मीडियम गॅसवरती परतून घ्यायचं आहे. आता खोबरं सतत आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे तर छान खरपूस असं भाजलं जातं. तर आपलं हे खोबरं छान परतून झालेलं आहे. राहिलेलं देखील मी याच पद्धतीने परतून घेतलेलं आहे. आता अर्धा किलो आपल्याला तूप लागणार आहे या सगळ्या लाडूसाठी. त्यातलं मी साधारण 1 ते 2 पळी साधारण हे तूप कढईमध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये छान खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला मी बदाम भाजून घेणार आहे. बदाम छान आपल्याला याचा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. ड्रायफ्रूट छान भाजून घेतले की मग लाडू देखील कुरकुरीत असे लाडूमध्ये लागतात आणि लाडूला छान अशी रुचकर अशी टेस्ट देखील येते. बदामाचा रंग चेंज झालेला आहे. बदाम देखील खरपूस भाजले गेले आहेत. एका भांड्यामध्ये काढून घेते. आता याच कढईमध्ये आपल्याला राहिलेले काजू देखील छान भाजून घ्यायचे आहेत. तुपामध्ये आपण काजू देखील खरपूस असे गोल्डन रंग येईपर्यंत छान तळून घेणार आहे. काजूचा रंग हलकासा चेंज झाला आणि थोडासा गोल्डन रंग आला की लगेच आपल्याला ते काढून घ्यायचे आहेत. तर हलकासा रंग चेंज झालेला आहे. काजू देखील मी काढून घेणार आहे. त्याच ताटामध्ये काजू काढून घेतलेला आहे. राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला डिंक छान फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला हा डिंक तळून घ्यायचा आहे. चांगला फुलला गेला पाहिजे, नाहीतर मग लाडूमध्ये तो कचकच राहतो. डिंक छान लो टू मीडियम गॅसवरती बारीक असं आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. करपू द्यायचा नाही. सतत अधूनमधून हलवून हा छान इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर बघू शकता छान तळला गेलेला आहे हा डिंक देखील.
याच पद्धतीने राहिलेला डिंकसुद्धा आपल्याला तळून घ्यायचा आहे. डिंक तळलेला मी काढून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये. राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला यातलं थोडंसं तूप कमी करून घ्यायचं आहे, कारण जे मगजच्या बिया आहेत त्या आणि त्या छान तुपामध्ये आपल्याला तळू न घेता तूप कमी करून घ्यायचं, तरच या खरपूस छान अशा भाजल्या जातात. जास्त तुपामध्ये जर भाजल्या तर त्या लूज पडतात, यासाठी आपल्याला जास्त तळून घ्यायच्या नाही. कमी तेलात किंवा कमी तुपामध्ये आपल्याला ह्या छान फक्त भाजून घ्यायच्यात आणि कडक करून घ्यायच्या आहेत. बस एवढंच करायचं आहे आपल्याला इथे. छान कमी तुपामध्ये ह्या देखील कडक करून घेतलेल्या आहेत मी. त्या देखील एका भांड्यामध्ये काढून घेते. सगळं साहित्य आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. सगळे ड्रायफ्रूट्स थंड झाल्यानंतरच आपल्याला मिक्सरला याची ओबडधोबड अशी भरड काढून घ्यायची आहे. राहिलेल्या कढईमध्ये आपल्याला जो आपण अर्धा किलो गूळ घेतला होता बारीक कापून तो घालून घ्यायचा आहे. पाणी न घालता आपल्याला छान वितळून घ्यायचा आहे हा गूळ आणि सतत परतून घ्यायचा आहे. आपल्याला पाक वगैरे ते अजिबात करायचं नाही. वितळण्यासाठी मी गूळ ठेवलेला आहे. सगळं साहित्य तुम्ही बघू शकता छान भाजून झालेलं आहे. त्याच्यामध्ये आपण जी खारीक घेतली होती ती घातली आणि जे आपण मकज बिया वगैरे घेतल्या होत्या त्या देखील याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. सगळं साहित्य छान मिक्स केलेलं आहे. गव्हाचं पीठ, खोबरं, खारीक पावडर छान मिक्स करून घ्यायचं या पद्धतीने. सगळं साहित्य मिक्स करून झालेलं आहे. आता ड्रायफ्रूटसुद्धा आपले इथे थंड झालेले आहेत. मिक्सरला याची फक्त ओबडधोबड असं फिरवून घ्यायचं आहे. मोठेच ड्रायफ्रूट ठेवायचे, तुम्ही कापूनसुद्धा घेऊ शकता, पण लाडू बांधायला थोडासा वेळ लागू शकतो. यासाठी मिक्सरला फक्त याची भरड काढून घेतलेलं आहे, ते देखील याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. जास्त मोठी करायची नाही, जास्त लहानसुद्धा पावडराची करून घ्यायची नाही. अशा प्रकारे करून घेतलेलं आहे सगळं साहित्य छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ छान आपल्या इथे वितळला गेलेला आहे. याच्यात एखादा गाठ किंवा गुठळी असेल ते देखील मोडून घ्यायची. आपल्याला पाक अजिबात करायचा नाही, फक्त संपूर्ण गूळ हा वितळून घ्यायचा आहे. आणि जे खारी पावडर आपण सगळं साहित्य मिक्स करून घेतलं होतं त्याच्यावरती हा गूळ घालून घ्यायचा आहे, जो आपण छान वितळून घेतला होता तो संपूर्ण गूळ घालून घ्यायचा. गरम असताना सगळं मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त गोड हे लाडू हवे असतील तर गुळाचं प्रमाण देखील तुम्ही वाढवू शकता आणि जरी कमी गूळ घातला तरीसुद्धा चालेल. सगळं साहित्य मिक्स झाले करून घेतलेलं आहे, हाताने करून घ्यायचं म्हणजे पटकन मिक्स होतं. गरम असतानाच आपल्याला हे सगळं गूळ छान मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने या पद्धतीने चोळून मिक्स करून घेतलेलं आहे मी सगळं साहित्य. सगळ्या गुठळ्या मोडून घ्यायच्या तरच एकसारखा गोडी या सगळ्या मिश्रणाला येते, नाहीतर मग एकीकडेच फक्त गूळ राहिला जातो. यासाठी गरम असताना सगळं हातावरती या पद्धतीने हे सगळं मिश्रण चोळून घ्यायचं आहे. सगळं मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे आपल्या इथे.
आपण डिंक तळून घेतला तो मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून छान फिरवून घेतलेला, जास्त मोठा नाही करायचा, फक्त मिक्सरला फिरवून घेतला आणि मिक्स करून घेतलेला आहे. हाताने देखील तुम्ही चुरून घालू शकता. आणि राहिलेलं तूप आता आपल्याला इथे थोडं थोडं करून सुरुवातीला कढईमधलं तूप घातलेलं आहे मी, जे शिल्लक राहिलं होतं ड्रायफ्रूट्स तळून वगैरे ते घातलेलं आहे. जसं जसं तूप लागेल तसं तसं आपल्याला इथे तूप घालायचं आहे. हे मिश्रण वळतंय का बघायचं आहे, पण मिश्रण छान वळतंय, पण थोडासा त्रास होतोय म्हणून परत मी याच्यामध्ये थोडंसं तूप गरम करून घातलेलं आहे. बघू शकता लाडू इथे तयार झालेला आहे. एकूण मला किती तूप लागलं हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर बघा लाडू तर छान तयार झालेला, छान वळला गेलेला, लगेच वळतो. गरम असतानाच हे लाडू छान वळून घ्यायचे, म्हणजे पटपट आपले सगळे लाडू करून तयार होतात. तर बघू शकता अशा प्रकारे हे सगळे करून तयार झालेले आहेत. तर आजच्या ड्रायफ्रूटची लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.